जुन्नरचे माजी आमदार शरद सोनवणे 27 मार्च रोजी काय धमाका करणार, नक्की कोणता खुलासा करणार याकडे जुन्नर तालुक्याचं लक्ष लागलंय. याला कारण म्हणजे ऐन लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माजी आमदार शरद सोनवणे यांच्या सोशल मीडियावर फिरत असलेली एक पोस्ट होय. या पोस्टमुळं राजकीय वर्तुळात खळबळ उडालेली असून जनतेत देखील उत्सुकता निर्माण झाली आहे. या पोस्टमध्ये विधानसभेचा फोटो दिसत असल्यामुळे ते येत्या 27 मार्च रोजी काहीतरी एक मोठा राजकीय निर्णय घेणार किंवा काहीतरी खुलासा करणार असल्याची सोशल मीडियावर मोठी चर्चा व उत्सुकता लागलेली आहे. शरद सोनवणे यांनी जरी सर्वाधिक पक्ष बदलण्याचा विक्रम केला असला तरी सर्वसामान्य जनतेत त्यांनी स्वतःचे असे आगळे वेगळे स्थान निर्माण केले. सध्या ते शिंदे गटामध्ये असले तरी उद्धव ठाकरे, देवेंद्र फडणवीस तसेच शरद पवार यांच्याशी त्यांचे चांगले असे संबंध राहिलेले आहेत. मागील काही दिवसांपूर्वी त्यांनी शरद पवारांची भेट घेतल्याची खात्रीलायक सूत्रांची माहिती आहे. तसेच ते मातोश्रीच्या देखील संपर्कात असल्याच्या सुद्धा चर्चा आहेत. सध्या महायुती म्हणून अजित पवार गटाचे विद्यमान आमदार अतुल बेनके यांना पुन्हा उमेदवारी मिळू शकते. जर असं झाल्यास सोनवणेंना बेनकेंचा प्रचार करण्याची नामुष्की पत्करावी लागू शकते. यातूनच सोनवणे आता शिंदेची साथ सोडून शरद पवार किंवा उद्धव ठाकरे यांच्यासोबत जाण्याचा मोठा निर्णय घेऊ शकतात, अशा प्रकारच्या चर्चा सुरू आहेत. याबाबत आम्ही सोनवणेंशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी सध्या काही बोलण्यास नकार दिलेला आहे. त्यामुळे येत्या 27 तारखेलाच याबाबत योग्य तो सोक्षमोक्ष लागणार आहे. जर सोनवणेंनी शिंदे गट सोडून शरद पवार किंवा उद्धव ठाकरे यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला तर बऱ्याच मोठ्या राजकीय घडामोडी होऊन त्याचा परिणाम शिरूर लोकसभेवर होण्याची देखील दाट शक्यता वर्तवली जात आहे. JUNNAR TIMES, Junnar.